नमस्कार, ठाणे वैभवच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. निवडणुकींचा सर्वात महत्त्वाचा टप्पा अर्थात मतदान आता 4 दिवसांवर आलेलं आहे आणि त्याच्यामुळे एकूणच प्रचाराची रणधुमाळी जी आपण म्हणतो ती टॉप गिअरमध्ये गेलेली आहे. दस्तूर खुद्द पंतप्रधान कल्याणमध्ये येऊन गेले, त्यांची सभा झाली. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांची सभा झाली. 1-2 दिवस अगोदर राज ठाकरे ठाण्यात येऊन गेले. ठिकठिकाणी रोड शोज चालू आहेत, कॉर्नर मीटिंग्स चालू आहेत, कार्यकर्त्यांची लगबग सुरू आहे. घरोघरी जाऊन उमेदवाराचा प्रचार पत्रक जे आहे ते दिलं जात आहे, जाहीरनामे दिले जात आहेत आणि एकूणच निवडणुकीचा जो एक आपण म्हणतो की शेवटचे एक काही तास आता राहिलेले आहेत, 3 दिवस राहिलेले आहेत, 72 तास राहिलेले आहेत, जेव्हा प्रचार थंडावेल अशा वेळेला कार्यकर्ते नेमके करतायत काय? आपण पाहिलं तर पहिल्या 4 टप्प्यांमधलं मतदान जे आहे ते अपेक्षेपेक्षा कमी आहे, समाधानकारक झालेलं नाही. त्याला अनेक कारणं आहेत, परंतु त्याचा विपरीत परिणाम निकालावर होऊ शकतो असं सगळ्यांच्या लक्षात आल्यावर खास करून हा जो 5वा आणि शेवटचा टप्पा आहे या टप्प्यात जास्तीत जास्त मतदारांनी आपला हक्क बजवावा यासाठी प्रयत्न होणार आहेत आणि त्याच्यामुळे पुढचे 3-4 दिवस जे आहेत, 3 दिवस आहेत, हे फार महत्त्वाचे असणार आहेत आणि अशा वेळेला कार्यकर्ते त्यांचा सहभाग जो आहे तो फार मोलाचा आणि महत्त्वाचा ठरणार आहे. ठाण्यापुरतं आपण बोलायला गेलो तर आपल्या असं लक्षात येतं की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा ज्या पद्धतीने सहभाग पाहिजे होता किंवा जो उत्साह पाहिजे होता तो दिसत नाहीये आणि त्याची चर्चा माध्यमातून अनेकदा झालेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे काही नेते ठाण्यात येऊन गेले आणि त्यांनी आव्हान केलं पुन्हा कार्यकर्त्यांना की आपल्याला युती धर्म जो आहे तो पाळायचा आहे, आपल्याला 400 पार जायचं आहे, मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी प्रचारात सहभाग घेतला पाहिजे. आता थोडासा बदल दिसतोय की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते दिसू लागलेले आहेत, पूर्वीपेक्षा त्याचं मात्रा जी आहे ती जास्ती आहे. परंतु तुलनेने जर विचार केला तर ठाण्यातल्याच ठाकरे गटाचा जो उमेदवार आहे विद्यमान खासदार राजन विचारे यांचा जो महाआघाडीतर्फे अर्ज भरण्यात आलेला होता तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणात त्यांच्या रोड शोजमध्ये सहभागी झाले दिसतात. हा एक फरक प्रकर्षाने जाणवतोय. आणि अशा वेळेला जेव्हा भारतीय जनता पक्षातर्फे जे आव्हान केलं जातं त्या आव्हानात एक गोष्ट कार्यकर्त्यांना निक्षून सांगितली गेलेली आहे आणि ती जरा गोष्ट खटकणारी आहे ती एवढ्यासाठीच की ही लोकसभेची निवडणूक आहे, परंतु त्यांनी जे आव्हान केलेलं आहे ते आव्हान पाहता ह्या लोकसभेच्या निवडणुकीचं महत्त्व कमी झाले की काय किंवा कमी होऊ शकते की काय अशी भीती सर्वसामान्यांच्या मनात येऊ शकते.
ही लोकसभेची निवडणूक आहे. त्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण जे खासदार निवडून देत असतो ते संपूर्णपणे देशहिताचा विचार करत असतात, देशाच्या प्रगतीचा विचार करत असतात, व्यापक पद्धतीची धोरणं आखत असतात, सर्वसामान्य उपेक्षित वर्गाला न्याय देण्याची भूमिका किंवा त्याबाबतची धोरणं जी आहेत ती आखली जात असतात. त्यामुळे खरं म्हटलं तर खासदाराची निवडणूक किंवा त्यांची जी जबाबदारी आहे ती खूप मोठी असते आणि त्या जबाबदारीतनंच मतदान होत असतं, ते मतदान व्हावं ही अपेक्षा असते. त्यासाठी कार्यकर्त्यांना मतदारांना बाहेर काढण्यापुरतं आपण त्यांचा उपयोग करून घेणं ठीक आहे, परंतु तुम्ही जर कार्यकर्त्यांना बाहेर काढलं आणि तुमच्या बूथवर झालेलं मतदान किंवा तुमच्या भागात तुम्ही तुमच्यावर जी जबाबदारी टाकली होती त्या मतदारसंघात जर मतदान कमी झालं तर तुमच्या पुढच्या प्रवासावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, असा एक प्रकारे सज्जड दमच देण्यात आला. अर्थात ही गोष्ट फक्त भारतीय जनता पक्षातच होते अशातला भाग नाही, ही सर्वच पक्षांमध्ये होते. म्हणजे महाआघाडीमध्ये सुद्धा अंतर्गत कुरबुरी आहेत, थोडासा कलह आहे, उमेदवारीवरून जेवढा तिथे वाद झाला नाही तेवढा डेफिनेटली इथे झालेला आहे. नरेश म्हस्के यांची उमेदवारी उशिरा जाहीर झाली, भारतीय जनता पक्ष त्याबद्दल आग्रही होता, त्याच्यामुळे इथे थोडंसं आपल्याला ते वातावरण जे आहे संघर्षमय ते थोडं आपल्याला थोडं जास्ती दिसलं, परंतु त्याला ह्या पद्धतीने आपण त्याच्यावर मात करणं हे काही संयुक्तिक नाही, कार्यकर्त्यांच्या दृष्टीने संयुक्तिक नाही. निवडणुकीकडे आपण ज्या पद्धतीने बघतो आणि तिचं महत्त्व आपण लक्षात घेतो त्या दृष्टीने सुद्धा फार चांगली गोष्ट नाही. हा एक भाग सोडल्यास आता ह्या निवडणुकीचा जो टप्पा जो आहे की तो आता शेवटच्या फेजमध्ये गेलेला आहे की प्रचार संपेल, मग कार्यकर्त्यांवर जबाबदारी राहील की त्यांना जास्तीत जास्त मतदार कसे इथे आणता येतील, त्या पद्धतीने आता कामकाज सुरू झालेलं आहे. 2019च्या निवडणुकीचा जर आपण विचार केला तर फार इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की 2014 साली जेव्हा मोदी लाट होती तेव्हा राजन विचारे यांना साधारणपणे 2,81,000 मतांचं मताधिक्य मिळालं होतं आणि 2019 साली ते 4,12,000 झालं. त्याच्यामुळे ते जे मताधिक्य आहे आणि सर्वसाधारणपणे देशातल्या सगळ्या मतदारसंघांचा जेव्हा विचार होतो तेव्हा ठाणे मतदारसंघाचा सुद्धा विचार असा होतो की ही अत्यंत सेफ सीट आहे युतीसाठी. आता सेफ सीट म्हटल्यावर डेफिनेटली इथल्या विद्यमान खासदाराला आणि त्याला चॅलेंज करणाऱ्या उमेदवाराला दोघांनाही विशेष मेहनत करावी लागते. म्हणजे विचारे यांना हे मताधिक्य वाढेल कसं किंवा किमान तेवढं कसं राहील याची जबाबदारी राहते आणि हे मताधिक्य कमी होऊन आपण कसे निवडून येऊ याची जबाबदारी नरेश म्हस्के म्हणजे महायुतीच्या उमेदवारावर राहते. आणि अशा प्रसंगात कार्यकर्त्यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. कार्यकर्ते नेमके काय करतात, किती लोकांना मतदान केंद्रापर्यंत आणतात, त्याच्यावर ह्या दोन्ही उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. राजकारण हे निश्चितच प्रोफेशनल झालेलं आहे. म्हणजे कोणताही कार्यकर्ता आता निस्वार्थीपणे पक्षाचं काम करेल अशी सध्या परिस्थिती नाही आहे. हेच आपल्याला ह्याच्यावरनं दिसतं की मी जर काही काम करणार असेल पक्षासाठी आत्ता लोकसभेच्या निवडणुकीत, तर मला तुम्ही पुढे काय जाऊन देणार आहात, ही अपेक्षा बाळगणं कार्यकर्त्याच्या दृष्टीने जरी चांगली गोष्ट असली तरी देखील व्यापक राजकारणाच्या दृष्टिकोनातनं ह्याला चांगलं वळण नंतर प्राप्त होणार नाही. ही शुद्ध बार्गेनिंग पॉवर झाली. म्हणजे कार्यकर्त्यांना आपली उपयुक्तता सिद्ध करताना आपलं उपद्रव मूल्यसुद्धा जर त्याच्या संदर्भात जर काही काय त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवायची असेल तर निश्चितच राजकारण हे एका वेगळ्या वळणावर चाललेलं आहे. आणि ह्या सगळ्या राजकारणामध्ये उमेदवाराला मिळणारी मतं किंवा त्याच्यासाठी राबणारी यंत्रणा ह्याचा मतदारांशी, सर्वसामान्य मतदारांशी काय संबंध येतो का? तर बहुतेक ठिकाणी असं दिसतंय की ह्या निवडणुकीत मतदार पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह झालेला नाही, तो ऑडियन्सच्याच भूमिकेत आहे. आणि अशी निवडणूक जी आहे ती निवडणूक खऱ्या अर्थाने एक चांगली निकोप लोकशाही देईल का, एक समर्थ असा आपल्याला खासदार देईल का, असे प्रश्नसुद्धा निर्माण होऊ शकतात. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची उपयुक्तता ही अशा पद्धतीने मोजली जाणं हे त्या पक्षासाठी, त्या कार्यकर्त्यांसाठी निश्चितच चांगलं नाही. परंतु त्याचबरोबर मतदार जास्ती यावेत यासाठी ही पक्षांची हतबलता आहे हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. अशा हतबलतेतून 20 तारखेला मतदान होणार आहे, ते किती टक्के होतं आहे ते आपल्याला बघावं लागेल. परंतु तोपर्यंत कोण जिंकून येणार आणि कोण पराभूत होणार याबाबतची चर्चा ही सुरूच राहणार आहे. धन्यवाद.